खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
काडसिध्देश्वर क्रेडिट सोसायटीची सभा खेळीमेळीत, सभासदांना 20% लाभांश देण्यात येणार. चिकोडी तालुक्यातील नेज येथील श्री काडसिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा श्री काडसिद्धेश्वर मंदिराच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी सोसायटीचे नूतन चेअरमन किशोरकुमार पारगोंडा पाटील हे होते.
स्वागत व प्रास्ताविक व अहवाल वाचन संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक चंद्रकांत पाटील यांनी केलं. संघाचे कार्यनिर्वाहक चंद्रकांत पाटील यांनी संघाची माहिती दिली. एकूण सभासद 1466, भागभांडवल 25,23,000, तर ठेवी 22,74,10,000, तर कर्ज वितरण 10,34,52,000, तर निधी 3,35,68,000, तर अहवाल सलात निव्वळ नफा 62,40,000 नफा असून सभासदांना 20% लाभांश देणार असल्याचं सांगितलं. यावेळी सुभाष दुर्दुंडी मठ, अजय सिंह शितोळे, बसगोंडा पाटील, अशोक पराळे, अशोक भोणे, आनंदकुमार नाशीपुडे, अब्दुल नजीद नदाफ, चंद्रकांत नाईक, पूजा सुळकुडे, निशिकांत फराळे, सुनंदा फराळे, सदाशिव नाशीपुडे, बसगोंडा मुद्दाई, निंगाप्पा कांबळे, श्रीमती शानेक्का मगदूम यांच्यासह दुळगोंडा मुद्दाई, परगोंडा पाटील, श्री शल्यगोंडा पाटील, अप्पासाब उळागड्डी व सभासद संचालक मंडळ सदस्य, हितचिंतक, नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार राजू पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.